माणूस त्या विषय सुखांपासून दूर जात नाही, उलट तो वासना अजून वाढवतो, अनेक जन्ममरणाच्या चक्रामध्ये फसतोय, अपार दुःख भोगतोय, हे कळत नाही असे अनेक लोक आहेत. आणि त्याची एक तुलना या ठिकाणी देवानी या ओवीमध्ये केलेली आहे. अध्याय नंबर सात, ओवी नंबर पंच्याऐंशी. सार्थ श्री एकनाथी भागवत. देव म्हणतात, घमघमीत अमृत फळे,
घमघमीत अमृत फळे,
वरी सर्पे घातलिया गरळे,
वरी सर्पे घातलिया गळे,
ते न सेवती कावळे,
ते न सेवती कावळे,
सेवनी कळे निज घातू,
सेवनी कळे निज घातू,
सेवनी कळे निज घातू.
सेवनी कळे निज घातू.
अर्थ लक्षात घ्या. देव म्हणतात घमघमीत अमृत फळे म्हणजे अत्यंत रसाळ अशी सुंदर फळं जी खाण्यासाठी अत्यंत गोड आहेत, अशी फळं जेव्हा कावळ्याच्या पुढं असतील, पण त्या कावळ्याला जर दिसलं की या रसाळ फळांवर सर्पाने गरळ घातलेली आहे, त्यांनी त्याच्यावर विष टाकलेलं आहे, तर कावळे त्याला शिवत सुद्धा नाही. मुद्दा लक्षात घ्या. कितीही आवडतं फळ असेल, कितीही रसाळ असेल, पण त्या कावळ्याला कळतं की हे जर मी खाल्लं तर माझा घात होईल, म्हणून कावळा त्याला शिवत सुद्धा नाही. परंतु आपल्या मनुष्य प्राण्यांची गत कशी झालेली आहे, अवस्था कशी झालेली आहे की आपल्याला माहिती आहे की विषय सुखांमध्ये जर आपण गुरफटलो, वासनांमध्ये जर आपण गुरफटलो तर आपल्याला अपार दुःख पुढं भोगावं लागतं. जन्ममरणाचं चक्र कधी संपणार नाही. जन्म मृत्यू जरा रोगे पीडितम कर्मबंधने, अशा चक्रामध्ये आपण अडकून जाऊ, तरी सुद्धा माणूस त्या विषय सुखांपासून दूर जात नाही, उलट तो वासना अजून वाढवतो. ही जी अवस्था माणसाची आहे ती कावळ्यापेक्षाही खालच्या दर्जाची आहे, हे या ठिकाणी देव सांगत आहेत. म्हणून आपल्याला एक शिकवण या कावळ्यापासून तरी घेतली पाहिजे की ज्या गोष्टीचा परिणाम वाईट आहे ते निदान आपण केलं नाही पाहिजे, त्याच्यामध्ये आपण आसक्त नाही झालं पाहिजे. कारण हा नरदेह विषयांच्या सुख भोगण्यासाठी नाही, तर विषयांचा त्याग करण्यासाठी आहे आणि मोक्षाची प्राप्ती करण्यासाठी आहे. हे शरीर, हे नरदेह हे मनोनिग्रहासाठी आहे, मनोरंजनासाठी नाही. इंद्रिय निग्रहासाठी आहे, इंद्रिय तृप्तीसाठी नाही. हे लक्षात घेऊन विषय सुखांमध्ये गुरफटले जाऊ नये.